आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
श्री द्रोणागिरी क्रिकेट संघाची पर्वाची सुरुवात गणेश पूजनाने संपन्न. श्री द्रोणागिरी क्रिकेट संघाच्या या वर्षीच्या क्रिकेट पर्वाची सुरुवात ऐरोली पटनी मैदान येथे गणेश पूजन करून करण्यात आली. या पूजनाचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष रायगड जिल्हा सरचिटणीस श्री प्रकाश गुणवंत कांबळे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष श्री भूपेंद्र बैकर उपस्थित होते. तसेच कांडणे खुर्द गाव मुंबई मंडळ अध्यक्ष श्री जनार्दन बैकर, खजिनदार श्री सुरेश नागती, सेक्रेटरी यशवंत पांडव यांच्या हस्ते श्रीफळ देऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मुंबई मंडळ सदस्य श्री कैलास बैकर, समाजसेवक पांडुरंग मारुती माळी उपस्थित होते. संघाचे अध्यक्ष प्रथमेश माळी, उपाध्यक्ष केतन बैकर, खजिनदार सुशील नागती, कर्णधार सूर्यकांत दीपक माळी, सेक्रेटरी श्रेयस संतोष माळी तसेच उपकर्णधार राकेश बैकर यांच्यासह खेळाडू व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण गर्जनासाठी निलेश पाटणकर, रायगड.